1 लाख रुपयामध्ये कोण शेती देतो का बघा. पण आज 1 लाख रुपयामध्येच आपण तुम्हाला शेती देणार आहे. आणि बघायला गेलं 3 लाख मध्ये तुम्हाला बागायत शेती भेटणार आहे. बघा मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची 1 लाख रुपयामध्ये कशी काय आणि कुठला रूट असणार आहे, कुठला एरिया असणार आहे, कुठला रोड असणार आहे, कुठला मार्ग असणार आहे, हे किती लांब असणार आहे पुणे रेल्वे स्टेशन पासून, ही सगळी माहिती आपल्याला ह्या व्हिडिओज मध्ये भेटणार आहे.
किती लांब असणार आहे.
तर व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ समज आणि संपूर्ण डिटेल मध्ये घ्यायचं आणि बघायचं, बरोबर ना? तर चला, जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
व्हिडिओ बघू.
मंडळी, आम्ही दोघे जे आहे ना, तुम्हाला लिहून देतो स्टॅम्प पेपरवर, आम्ही एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. ओके, मी कासिम शेख आणि हे पटेल साहेब. Pune Property Views हे युट्यूब चॅनल आहे, तुम्ही जे बघता तेच, आणि हे रिअल इस्टेटचे चॅनल आहे आणि रिअल इस्टेटची माहिती बिलकुल फ्री मध्ये तुमच्या डोळ्यासमोर आम्ही ठेवतो. आणि जे म्हटलं ना 1 लाख रुपये गुंठ्यानी, 1 लाख रुपये गुंठ्यानी शेती खरेदी करा, तर सत्य आणि खरंच असणार आहे. पण नाही बघणार लोक, लोक नाही बघणार शाहिद भाऊ, बरोबर ना?
नाही, घेणारे बघतात आणि येतात पण आणि घेतात पण.
नाही तुम्ही सांगा कोण घेणारे येतात राव लोकांच्या डोक्यामध्ये?
अकोलावरून येतात, नागपूरवरून येतात, मुंबईमधून येतात, भरपूर लांबून लांबून महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून पण लोक येतात आणि घेतात.
हा बिलकुल, हा बरोबर. आणि ह्यांनी महाराष्ट्राच्या बाहेरून बोलले ना, तर एक प्रश्न आहे माझा तुमच्यासाठी मंडळी. हा प्रश्न विचारू का नको असंच झालेलं आहे मला, पण विचारतो मी तुम्हाला की तुम्ही आमचे हे व्हिडिओ जे आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूचे, कुठल्या शहरातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या गावातून बघतात, किंवा भारतामधून बघत असाल किंवा परदेशातून बघत असाल, तर खाली एक बॉक्स दिलेला आहे कमेंट, तिकडं तुम्ही लिहा तुमच्या सिटीचं नाव, एरियाचा लोकेशन नाव. बरं वाटतं, असं वाटतं की आम्हाला लोक बघतात.
आणि नुसतं तेच नका लिहू, तर आपले प्रश्न पण लिहून पाठवा.
बिलकुल, तुमचे प्रश्न काय आहे, काय पण प्रश्न लिहा. एकर कुठं भेटतो किंवा गुंठा कुठं भेटतो, कसा भेटणार.
कसा भेटणार, काय भेटणार.
हा, आणि मंडळी बघायला गेलं आज तुमच्यासाठी 1 लाख रुपयांनी शेती आणलेली आहे. सगळं आपण स्टोरी नाहीये, सत्यता आहे, खरंच आहे हे 1 लाख रुपयांनी शेती. पण ती शेती कुठं असणार आहे, काय असणार आहे, सांगतो मी तुम्हाला. पण हा जो व्हिडिओ आहे हे स्पेशल डेडिकेट केलेला आहे शेतीसाठी. 1 लाख रुपये गुंठा
ते पुणे सोलापूर रोडवर.
हा, पुणे सोलापूर रोड. शाहिद भाऊ, मला ह्या शेतीबद्दल सांगा. आपण शूटिंगला गेलो होतो, त्याचा व्हिडिओ पण अपलोड केलं, 8-10 हजार मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा जास्त व्ह्यूज आले, 50 एक हजार व्ह्यूज आले असेल त्या व्हिडिओला. तर आज मला असं वाटलं की पुन्हा ही 1 लाख रुपये गुंठ्यावाली शेती घेऊ आणि 3 लाख रुपयेवाली बागायत शेती सुद्धा घेऊ आपण.
अहो कासिम भाई, आता ती जे 30 गुंठे होती, आता ते 30 गुंठे राहिलेली नाही, ते आता 20 गुंठे राहिलेली आहे.
अरे बापरे, 10 गुंठे पण बुकिंग झाली.
कारण की जे 50,000 लोकांनी जे बघितला होता आपला व्हिडिओ, त्यातून मला वाटतं कमीत कमी 20 ते 25 लोक हे आले होते. साईट व्हिजिट केली त्यांनी, प्लॉट बघितले, काहींनी फ्लॅट पण बघितले, पुण्यामध्ये आले बाहेरून आणि त्यांनी ते शेती बुकिंग केली, घेतली, सातबाराही झाला त्यांचा. आता हे दुसऱ्या 20 गुंठ्यासाठी आणि दुसरे जे आहेत त्यासाठी आलेले आहेत.
पण शाहिद भाऊ, पण शाहिद भाऊ थांबा. एकतर मंडळी माफी असावी की मोबाईल मध्येच वाजला, कारण की शाहिद भाऊला एवढे कॉल आहे, एवढे कॉल आहे की विचारू नका. आणि प्रश्न एवढे आहे लोकांचे की लोकांना फक्त बघा 9 लाख रुपयाचा टायटल दिसतो, बरोबर ना, किंवा हा 1 लाख रुपया गुंठ्याचा टायटल दिसणार आहे. पण मंडळी मी तुम्हाला एकच बोलणार आहे की विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. आम्ही जे 1 लाख रुपये गुंठावाली तुम्हाला शेती दाखवतो ना, ती हा हा
ती कमीत कमी 10 गुंठे घ्यावी लागणार आहे, कारण की आम्ही तुम्हाला शेती देत आहोत, गुंठा नाही.
गुंठा नाही, गुंठा नाही.
कारण की एका गुंठ्याचं खरेदी खत आणि सातबारा आम्ही तुम्हाला देऊ नाही शकत, त्यामुळे आम्ही तुम्हाला ते शेतीचा 10 गुंठ्याचा सातबारा खरेदी खत करून देणार आहे.
कारण की बघा, हा बिलकुल. आणि बघा मंडळी, तुम्हाला हे 10 गुंठे, तुम्हाला कमीत कमी 10 गुंठे घ्यायला लागणार आहे. आणि 1 लाख रुपये आली हा
जर 1 लाख रुपयावाली पाहिजे नसेल आणि जर 4 लाखवाली पाहिजे असेल तर ते सामायिक मध्ये तुम्हाला खरेदी खत.
सामूहिक मध्ये. अहो शाहिद भाऊ, ते मग मी थोडस कन्फ्युज झालेले आहे. 3 लाख आहे का 4 लाख आहे?
4 लाख जी आहे ती गुंठ्याची जागा आहे आणि 3 लाख जी आहे ती शेतीची जागा आहे.
शेतीची जागा, बागायत शेतीची जागा 3 लाख वाली, इंडस्ट्रियल प्लॉट, बरोबर.
बागायत शेती नाही, इंडस्ट्रियल प्लॉट आहे, बाजूला कंपनी आहे, विहीर आहे त्या प्लॉटमध्ये आणि शेती करू शकता, कंपनी टाकू शकता किंवा घरे बनवू शकता, बिल्डिंग बनवू शकता गावामध्ये आहे.
कारण की मी गावामध्ये आहे ना, ती गावामध्ये एकदम
त्यामुळे तर त्याचा रेट जो आहे 3 लाख आहे गुंठाचा शेतीचा.
बिलकुल बिलकुल.
आणि 1 लाख जी शेती जी आहे ती रेल्वे स्टेशन पासून 7 ते 8 किलोमीटर आहे आणि जी 3 लाख वाली आहे ती फक्त 1 ते 1.5 किलोमीटर आहे.
बघा मंडळी, हे जे व्हिडिओ बनवलेले आहे हे पुणे सोलापूर रोड, बरोबर ना? पुणे सोलापूर रोड बघायला गेलं तर एक 60 किलोमीटर पडत असन.
बरोबर नाही, पुण्यापासून हडपसर पासून ते 40 ते 42 किलोमीटर आहे.
किती? हडपसर पासून 40 ते 42 किलोमीटर आहे. हे माझं वाक्य करेक्ट केलेलं मी.
आणि हा हायवे पासून रेल्वे स्टेशन हे 3-4 किलोमीटर आहे.
हा पण कुठला केडगाव रेल्वे स्टेशन, नाही तर तुम्ही म्हणणार पुणे रेल्वे स्टेशन पासून 3-4 किलोमीटर.
केडगाव, केडगाव
नाही मंडळी, केडगाव रेल्वे स्टेशन पासून एक 3 ते 4 किलोमीटर अंतरावर ही शेती आहे. 1 लाख रुपये गुंठा, पण तुम्हाला 10 गुंठे कमीत कमी खरेदी करायला लागणार आहे, कारण की 10 गुंठ्याचे पेपर होणार आहे.
सेपरेट 7-12
सेपरेट 7-12, सेपरेट खरेदी खत, सगळं काही, ताबा पण तुम्हाला.
ताबाही तुम्हाला सेपरेट.
हा, आणि तुम्ही विचारामध्ये पडले असाल, प्रश्न विचारणारच आहे मला कमेंट बॉक्समध्ये, तर पण त्याचा उत्तर आम्ही आधीच देऊ. ही कॅश मध्ये असणार आहे, व्यवहार कॅश मध्ये.
3 महिन्याचा समय भेटेल व्यवहार पूर्ण करण्यासाठी.
बघा, दिलं त्यांनी 3 महिन्याचा कालावधी दिलं त्यांनी, बरोबर ना?
3 महिन्यामध्ये तुम्हाला म्हणजे 7-12 येऊस्तोवर तुम्ही पेमेंट क्लिअर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
बिलकुल बिलकुल. 3 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला 7-12 येणार आहे, पेपर क्लिअर होणार आहे. त्यावेळेस तुम्हाला जे आहे पेपर क्लिअर झाले, जसं पेपर क्लिअर झाले तसं तुमचे जे पैसे आहे ते तुम्हाला पेड करायला लागणार. पण कमीत कमी बघा 7-12च्या वेळेला शायद असं नाही की तुम्हाला एकदमच फ्रीमध्ये किंवा सुलभ हप्त्याच्या ह्या हिशोबामध्ये आपले बाकीचे भरपूर असे व्हिडिओ झालेले.
ॲग्रीमेंट असणार आहे, त्यामुळं जे काही होणार आहे ते आपण बसूनच समोर समोर करणार.
हा हा, पण नाही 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 अर्ध तुम्हाला पेमेंट तर करायला लागणार 7-12च्या वेळेला.
जे काय असेल विजिट केल्यानंतर तुम्ही जो रेट असणार आहे किंवा डायरेक्ट आपण समोरासमोर बसून सर्व विषय तुम्हाला आपण ते करून देणार आहे, त्याची काळजी करू नका.
हा हा, पण मंडळी हे नक्की आहे की 1 लाख रुपये गुंठ्यानी 10 गुंठे शेती जी आहे केडगाव चौफुल्याच्या बाजूला आहे. रेल्वे स्टेशन 3 ते 4 किलोमीटर अंतर आहे. आणि तुम्हाला समोरच मी बोललोच नाही की नंबर तुम्हाला दिसत आहे, तर स्पेशल जे आहे तुम्ही इन्क्वायरी शेतीची करू शकता, बाकीचं विचारू नका. एक हात जोडून आम्ही विनंती करतो, हा जो नंबर आहे खूपच VIP number आहे, स्पेशल नंबर आहे फक्त शेतीसाठी.
शेतीसाठी
आणि केडगाव चौफुला आणि किंवा सोलापूर रोडला तुम्हाला एकर जागा पाहिजे असेल किंवा नगर रोडला 1 एकर जागा पाहिजे असेल, तुमचा बजेट आहे मजबूत आणि तुम्हाला मजबूत इन्व्हेस्टमेंट करायचं असेल एकर मध्ये, तर हा VIP number आहे, त्यांना थेट तुम्ही संपर्क करू शकता.
सोलापूर रोड.
माझा डायरेक्शन तुम्हाला कळलंच असेल, बरोबर ना? साहेब अजून काय बोलायचं का तुम्हाला?
बस हेच बोलायला इच्छितो की ज्या लोकांना शेती घ्यायची आहे,
नाही नाही साहेब थांबा, ते 3 लाख रुपयाचे मला राहिलं यार बोलायला, तुम्ही जरा त्याच्याबद्दल थोडस डिटेल द्या. 3 लाख रुपये गुंठ्याचे
3 लाख रुपयेवाला गुंठा जो आहे त्यामध्ये शेती आहे, तुम्हाला सरळ सरळ म्हणजे 10 गुंठे तरी त्यातून खरेदी करावी लागणार आहे.
कमीत कमी 10 गुंठे 3 लाखचे, बरोबर?
हा, 3 लाखाचे बी आणि 1 लाखाचे बी,
नाहीतर लोक येणार आपल्याकडे की 3 लाख रुपये गुंठ्याने हे गाव तर दिसत आहे आम्हाला, 1 गुंठे किंवा 2 गुंठे. पण मंडळी माफ करा, नाही नाही माफ करा, इकडं जे आहे तुम्हाला कमीत कमी हे ब्रँड लोकेशन आहे.
त्यासाठी आहे ना आपल्याकडे.
इथं 10 गुंठेचे पेपर होणार आहे. हे पण ऍग्रिकल्चर लँड आहे. ओके, ऍग्रिकल्चर जागा आहे, शेतीवाली जागा आहे.
शेती.
तर लक्षामध्ये ठेवा, हे दोन्ही आम्ही जे प्लॉटिंग तुम्हाला सांगितलेलं आहे, प्लॉटिंग नाही शेती सांगितलेली आहे, तर 10-10 गुंठ्याचे पेपर होणार आहे. कृपया हा जो नंबर दिसत आहे हे व्हॉट्सअपचा नंबर आहे, तुम्ही तुमच्या केवरी विचारू शकता. पण बाकीचं प्लीज एक विनंती आहे पुन्हा पुन्हा की तुम्ही बाकीचे प्रश्न नका विचारा. हे दोन म्हणजे 1 लाख रुपये गुंठ्यानी 10 गुंठ्याचा प्रश्न विचारा किंवा 3 लाख रुपये गुंठ्यानी 10 गुंठ्याचा प्रश्न तुम्ही विचारू शकता.
या नंबरवर विचारू शकता.
बिलकुल या नंबरवर. मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune Property Views channel आहे.
सोडायचं नाही, शेती सोडायची नाही.
सोडायचं नाही, पण एजंट ब्रोकर 2% वगैरे कमिशन कतई म्हणजे बिलकुल बी आपण घेत नाही आणि कोणाला फ्रीमध्ये कोणाला प्रमोट सुद्धा करत नाही. हे जे काय प्रॉपर्टी आपल्याकडे येतात 100% सर्च असतात आणि 100% कागदपत्र एकदम क्लिअर असतात, काटोकाट असतात. ओके, जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.